नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत सरकारला गंभीर नोंद घेऊन चर्चा लावण्याचे विधानसभा अध्यक्ष यांनी दिले आदेश. दिनांक अकरा बारा दोन हजार तेवीस. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्यातील तब्बल सतरा लाख राज्य शासकीय, निमशासकीय, इतर पात्र कर्मचाऱ्यांना भव्य महामोर्चा नागपूर येथे होणार आहे. या पार्श्वभूमीवर विधानसभेत सदर महामोर्चाबाबत श्री नाना पटोले, प्रदेश प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य यांनी दिनांक अकरा बारा दोन हजार तेवीस रोजी विधानसभेत जुनी पेन्शनबाबत गंभीर नोंद घेण्याची विनंती केली असता विधानसभेचे अध्यक्षांनी राज्य सरकारला गंभीर नोंद घेऊन चर्चा लावण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. श्री नाना पटोले यांनी राज्यातील कर्मचाऱ्यांची बाजू मांडताना नमूद केले की राज्यातील कर्मचाऱ्यांचा भव्य मोर्चा दिनांक बारा डिसेंबर रोजी होणार आहे. कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी म्हणजे जुनी पेन्शन हा असून देशातील अप्रगत राज्यांनी जुनी पेन्शन योजना लागू केली आहे, तर महाराष्ट्र राज्यासारखे प्रगत राज्याला जुनी पेन्शन देण्यास काही हरकत नाही. शिवाय राज्यातील कर्मचारी वेळोवेळी जुनी पेन्शनच्या मागणीकरिता संप आंदोलने करीत असल्याने कामकाजावर विपरीत परिणाम होत आहे. तसेच कर्मचाऱ्यांची काम करण्याची मनस्थिती कमी होते. कर्मचाऱ्यांच्या भविष्याचा तसेच पोटापाण्याचा प्रश्न असल्याने यावर गंभीर नोंद घेऊन विधानसभेचे अध्यक्षांनी राज्य सरकारला जुनी पेन्शन लागू करण्याचे आदेश देण्यात यावेत, असे श्री नाना पटोले अशा प्रकारे कर्मचाऱ्यांची बाजू मांडली. यावर विधानसभेचे अध्यक्षांनी राज्य सरकारने राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत गंभीर नोंद घेऊन चर्चा लावण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. यावर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की यावर गंभीर नोंद घेण्यात आली आहे. यामुळे लवकरच कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत तोडगा काढण्यात येईल अशी अपेक्षा कर्मचाऱ्यांना आहे. राज्य सरकारकडून नेहमीच पेन्शनबाबत निर्णय घेण्यास टाळाटाळ करण्यात येते. यामुळे राज्यातील लाखो कर्मचारी दिनांक बारा बारा दोन हजार तेवीस रोजी नागपूर येथे अधिवेशनावर भव्य मोर्चा काढणार आहे. धन्यवाद.